राज्यात मतदार यादीवरून राजकारण तापलेलं आहे. मतदार यादीत मोठ्या प्रमाणात घोळ मनसेकडून उघडकीस आणला जातोय. आज नवी मुंबई मनसेकडून खोट्या मतदारांचं जाहीर प्रदर्शन खऱ्या मतदारांना दाखवण्याकरता आयोजित करण्यात आलेलं आहे. याचं उद्घाटन मनसेचे नेते अमित ठाकरे यांच्या हस्ते झालं. या प्रदर्शनाला नागरिकांनी गर्दी केली आहे. या प्रदर्शनाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विनय म्हात्रे यांनी.
खऱ्या मतदारांनो बघा, खोट्या मतदारांचं प्रदर्शन या शीर्षकाखाली बरोबर मनसेने हेरत नव्या मुंबईमधील असे वीस घोळ जे आहेत जे निवडणूक आयोगाने घातले होते, असे घोळ अनेक आहेत, शेकडोनी घोळ असतील, परंतु प्रमुख वीस घोळ यामध्ये घातलेले आहेत आणि त्या वीस घोळ या नव्या मुंबईकरांसाठी त्याचबरोबर राज्यातल्या सगळ्या मतदारांसाठी दाखवण्याचा प्रयत्न ह्या मनसेकडून सुरू आहे. आपण बघू शकता की यातलं सगळ्यात महत्वाचं एक आकर्षक बाब ती आहे की जी म्हणजे ज्या ठिकाणी कोण राहू शकत नाही अशा ठिकाणं देखील मत निवडणूक आयोगाने त्या पत्त्यावरती मतदार दाखवलेले आहेत. उदाहरणार्थ खातीर बघितलं तर शौचालयाच्या पत्त्यावरती देखील मतदार राहिल्याचं दाखवलेलं आहे. दुसरं जर उदाहरण बघितलं तर विद्या मंदिर म्हणजे शाळेमध्ये देखील मतदार दुबार मतदारांची नोंदणी करण्यात आलेली. एवढंच नव्हे तर तलावाच्या पत्त्यावरती देखील इथे मतदारांची नोंदणी करण्यात आलेली आहे. तर ह्या सगळ्या ठिकाणी खरोखर मतदार राहतात का हे देखील आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काका, काय म्हणालाय, किती वर्ष तुम्ही मतदान करत आलाय आणि हे सगळं पाहिल्यानंतर तुम्ही आता काय म्हणाल?
आता जवळजवळ साठ साठ वर्ष ते मतदान करत आलेलो आहोत आणि हे पाहता असं वाटतंय की विरोधी सत्ताधारी पक्ष हे जे बेकायदेशीर आहे त्याच्यावर काही विचारच करत नाही. हे तुम्ही आता एवढं पुरावे दाखवताय पण निवडणूक आयोगावर लक्ष देत नाही. म्हणजे सत्ताधारी पक्ष मनमानी, सत्ताधारी पक्ष आपल्या पद्धतीने मनमानी करते असं.
देखील प्रदर्शन पाहिलं, काय वाटतं?
नाही, हे जे आता राज साहेबांनी जो हा कार्यक्रम हाती घेतलाय हा अति महत्वाचा आहे आणि सर्व मतदारांनी आता राज ठाकरे साहेबांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे, कारण हे बांडगुळ आता सगळे मराठी लोकांना हद्दपार करण्याचे प्रयत्न आहे, म्हणून आता सर्वांनी सावध राहायची आवश्यकता आहे, एवढंच बोलू शकतो.
आपण पाहिलं की ज्या पद्धतीने ही जे दुबार मतदान नोंदणी होतो यावरून स्पष्ट होतंय की ज्यांनी मतदान केले त्या खऱ्या मतदारांना देखील वाटतंय की आमचं ज्या पक्षाला मतदान केले किंवा किंबहुना ज्या उमेदवाराला मतदान केले त्यालाच तो मतदान गेले की नाही याबाबत देखील त्यांना शंका वाटते. Vinay Mhatre, news eighteen Lokmat, Navi Mumbai.
या वाशीमधल्या सभागृहामध्ये आम्ही असे विविध वीस घोळ मतदार यादीतले साधारणतः प्राथमिक अवस्थेतले हे सगळे शोधून काढले. चाळ गायब आहे.
मात्र त्या चाळीवर अजूनही तीनशे मतदार आहे. दिघासारखी वि-, जो विभाग आहे तो जो ऐरोली विधानसभेत येतो तिथले नेरूळ सारसोळे डेपोमधले लोक तिथे राहत आहेत. कोपरखैरणे रबाळीचे लोक दिघ्याच्या यादीत राहत आहेत. आदर्श हिंदी विद्यालयावरती मतदाराची नोंदणी आहे, महानगरपालिकेच्या शाळेवर मतदाराची नोंदणी आहे, अगदी जुईनगर रेल्वे स्टेशन याच्यावरती मतदाराची नोंदणी आहे. मला वाटतं ही सगळे निवडणूक अधिकारी हे डोक्यावर पडलेत की काय आणि झोपेत ह्या लोकांची नोंदणी होते की काय.